shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेले गणपतीची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. आणि आज म्हणजे आज आहे शनिवार, त्याचबरोबर आज आहे ह्या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आणि गणपती बाप्पा आपल्या घरामधली जेवढे पण संकट आहेत ते दूर करतात आणि आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण होतं. ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर संकष्टी व्रत कथासुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुम्हाला गंगा स्नान अवश्य करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला 10 लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि आज आहे ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी हे एक फुल आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये भरभरून पैसा तर येणारच आहे, त्याचबरोबर आपल्या सर्व कठीणातल्या कठीण इच्छासुद्धा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्न हरतायत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे संकटमोचक आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे दुर्वा. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवडीचं फुल म्हणजे जास्वंद. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरी जास्वंदाचं हे एक फुल घरी घेऊन यायचं आहे. गणपती अथर्व शीर्षात वर्णन केलेले फुलाचे वर्णन जास्वंदाशी तंतोतंत जुळतं, म्हणूनच गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फुल वाहलं जातं. दुर्वा आणि जास्वंदाची फुलं गणपती बाप्पांना सर्वात आवडीची, म्हणून गणपतीची पूजा करताना आपण 21 दुर्वांची जुडी आणि जास्वंदाचं फूल अर्पण करतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना मोदक देखील अतिशय प्रिय आहेत, म्हणून 21 मोदकाचा नैवेद्य आपण अर्पण करतो.
गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र, जास्वंदीसारखे लाल फूल, रक्तचंदन यासारखे लाल वस्तू वापरण्याचं खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. याचं कारण असं आहे की गणपतीचा वर्ण शेंदुरी किंवा लाल आहे. पूजेत वापरलेल्या वस्तूंचा लाल रंगामुळे गणेशाचे तत्व मूर्तीकडे जास्त प्रमाणात आकर्षित होतात आणि आपण केलेल्या ज्या सेवा आहेत किंवा काही उपाय जे आपण करतो त्याचा प्रभाव आपल्याला जास्त हा मिळत असतो. म्हणूनच जे आपल्याला आज संध्याकाळी हे एक जास्वंदीचं फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक जास्वंदीचं फूल आणि 11 तांदळाचे दाणे लागणार आहेत. पण जे आपण 11 तांदळाचे दाणे घेणार आहेत ते अखंड असले पाहिजे, कुठेही तुटलेले खंडित झालेले दाणे आपल्याला घ्यायचे नाही आहेत. 11 छान असे आपल्याला तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि फूलसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, कुठेही तुटलेलं किंवा खराब झालेलं असं फूल आपल्याला घ्यायचं नाही आहे. छान टवटवीत असं आपल्याला फूल देखील घ्यायचं आहे. आता हे 11 जे तांदळाचे आपण दाणे घेतले त्याला आपल्याला हळद आणि कुंकूमध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लाल आणि पिवळे असे होऊन जातील. त्याचबरोबर आपल्याला जे आहे एक गाईच्या तुपाचा दिवा देखील आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दक्षिणा घ्यायची आहे. म्हणजे आपण 1 रुपये घेऊ शकतो, 11 रुपये घेऊ शकतो, 21 रुपये घेऊ शकतो, 51 रुपये घेऊ शकतो. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेवढे घ्यायचे तेवढे आपल्याला पैसे घ्यायचे. पैसे घेण्याचं कारण असं आहे की आपण लक्ष्मी प्राप्तीचा जो उपाय करणार आणि त्याच्याकरता जर आपण आपल्या हातामध्ये लक्ष्मी घेतली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षितही होत असते. आता जर तुम्हाला काही कारणास्तव मंदिरात जायला वेळ नाही मिळत असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये पण करू शकतात, पण प्रयत्न करून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरातच जायचं आहे, कारण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या प्रखर अशा लहरी असतात, कारण आज संकष्टी आहे. त्यामुळे जर हा उपाय आपण तिथे जाऊन केला तर त्याचा प्रभाव कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. म्हणूनच आपल्याला जर आपण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाणार असतील तर आपल्याला एक जास्वंदाचं फूल, 11 तांदळाचे जे दाणे आपण हळदी कुंकूमध्ये मिक्स केलेले ते लागणार आहेत. त्याचबरोबर एक गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा हा लागणार आहे आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणाही घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला आपल्याला त्यांच्यासमोर हा गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जे जास्वंदाचं आपण फूल घेऊन गेले ते गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. आता जे 11 तांदळाचे दाणे आपण हळदी कुंकूमध्ये मिक्स केलेले आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. पहिला आपल्याला जो एक दाणा उचलायचा आहे, ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा जो आहे जे जास्वंदाचा आपण फूल ठेवलं आहे त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि पुन्हा ते तांदळाचा दाणा जो आहे त्या जास्वंदाच्या फुलावर ठेवायचा आहे. ह्या रीतीने 11 तांदूळ जे आहेत आपल्याला 11 वेळा ते जास्वंदाच्या फुलावर ठेवायचे. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि त्यानंतर जी आपण दक्षिणा घेऊन गेलेली असतील ती सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाच्या इथे ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा आहे, कोणत्या हेतूने आपण हा उपाय करतोय, जसं की आपण धनप्राप्तीकरता करत असतील, मुलांकरता करत असतील, नोकरीकरता करत असतील, व्यवसायाकरता करत असतील, कोणत्याही उपायाकरता करत असतील किंवा कोणत्याही समस्याकरता करत असतील, ती आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आणि तिथेच आपल्याला बसायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण केलं तरीही चालणार आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करतो त्यामुळे जे आहे आपल्या मनातल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि आज आहे ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी, पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण भक्तीने जर आपण ही गणपती बाप्पांची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व दुःख गणपती बाप्पा दूर हे करणारच आहेत. उपाय खूप साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे, दोष आहेत ते सगळे गणपती बाप्पा दूर करणार आहेत आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला जमत असेल त्या टायमाला तुम्ही करा, पण नक्की करा, तुमच्या आयुष्याचं सोनंच होणार. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.